प्रश्न अनेक वेळास किंवा अशा बातम्या पण येतात टीव्ही न्यूज मधून का भटक्या विमुक्त स्त्रियांका गुन्हेगारी नजरेतून पाहिलं जातं. त्यामध्ये यात्रा आसन, जत्रा आसन, ST stand आसन या ठिकाणी होणाऱ्या चोऱ्या असतील तर त्यावेळेस पोलीस भटक्या विमुक्त स्त्रियांना उचललं जातं, तुरुंगात डांबलं जातं. त्या भटक्या विमुक्त समाजातल्या स्त्रिया आहे का अशी पण शंका निर्माण होते. आपण काय सांगू शकता? भटक्या विमुक्त स्त्रियांक गुन्हेगारी प्रवृत्तीतून पाहिलं जातं का?
बरोबर आहे, बरोबर आहे. हो, ह्याचं उत्तर हो असंच आहे. खूप ठिकाणी जिथं जिथं काही अघटित घडतं, चोरी होती, त्या त्यावेळेस पोलीस मात्र आसपासच्या एरियातल्या भटक्या विमुक्त स्त्रिया, भटक्या विमुक्तातल्या सदस्यांना उचलतात आणि विना चौकशी तुरुंगात टाकतात. कधी कधी स्त्री पण असते, कधी कधी पुरुष पण असतो. जर पुरुषाला पकडलं गेला असेल तर त्या पुरुषाला वाचवण्यासाठी त्याची स्त्री धाव घेते, तेव्हा त्या स्त्रीकडे अनेक प्रकारचे पुरुष हे वेगवेगळ्या प्रकारच्या देहविक्रीची मागणी करतात. अनेक प्रकारच्या आत्मकथनामध्ये हा मुद्दा आलेला आहे. पारधी समुदायाची 4 आत्मकथनं आपल्याकडे प्रकाशित झालेली आहेत. भास्कर भोसले यांचं दैना नावाचं आत्मकथन प्रकाशित झालेलं आहे. त्याच्यामध्ये हा मुद्दा प्रकर्षाने भास्करनी फार स्ट्रॉंगपणे मांडलेला आहे. अनेक ठिकाणी विशेषतः पारधी समुदायावर अभ्यास करणाऱ्या अनेक अभ्यासकांनी हा मुद्दा खूप वेळा मांडलेला आहे की कोणताही गावामध्ये अघटित प्रसंग घडला असेल तर त्याच्या आसपासच्या एरियातल्या पारधी समुदायातल्या लोकांना पकडायचं, जेलमध्ये टाकायचं. ते करताच त्यांच्या स्त्रिया धावत पळत येतात, पैसे घेऊन येतात, काही सोनं चांदी घेऊन येतात. ज्या असं करू शकत नाहीत त्यांना मात्र देह विक्री करण्याशिवाय पर्याय राहत नसतो. आणि तुरुंगामध्ये काही वेळेस स्त्रियांना पण डांबलं जातं, तेव्हा त्यांच्यावर अनन्वित असे अत्याचार झालेले आहेत. त्याच्या अनेक केसेस पण गाजलेले आहेत. काही ठिकाणी PIL टाकली गेलेली आहे आणि ह्युमन राईट कमिशननी सुद्धा हे मुद्दे उचलले गेलेले आहेत. अनन्वित अत्याचार सहन करणाऱ्या समुदायामध्ये या भटक्या स्त्रिया जास्त अन्याय सहन करतात.
जत्रा आसन, उत्सव आसन या दरम्यान पकडणाऱ्या स्त्रिया भटक्या विमुक्तच असतात का? आणि खरंच चोरी सारख्या वाईट गोष्टी वळलेल्या असतात का?
तर चोरीसारख्या वाईट घटनेकडे वळलेल्या असं आपल्याला कधी दिसत नाही. पोलीस तसं का म्हणतात, परंतु आजपर्यंत कुठल्या ह्याच्यावर गुन्हा सिद्ध झाला नाही. पोलीस तशी केस रंगवतात. पोलीस खरं तर या स्त्रियांना बदनाम करतात. यांनी चोरी केल्याची उदाहरणं फार रेअर मध्ये असतील, त्याला हे सार्वत्रिक रूप देतात. आता नाथपंथी डवरी गोसावी समुदायातले लोक ही भिक्षा मागतात.
कधी काळी त्या गावामध्ये जर काय गुन्हा घडला असेल तर पोलीस कोणाला पकडणार? तर त्यांच्या दृष्टिकोनातून जवळचं सावज हे नाथपंथी डवरी गोसावी समुदायाची पालं असतात, यावरती गुन्हा लादतात, यावरती केस रंगवतात आणि कालांतराने यांना ते सोडून देतात. जसा त्यांच्यावरचा प्रेशर कमी होईल तसं ते सोडून देतात. वरून प्रेशर वाढला की कोणाला तरी पकडणं आवश्यक आहे, म्हणून सॉफ्ट टार्गेट जे असतं ते त्यांच्या खेड्यापाड्याच्या आसपास राहणारे हे भटक्या आणि विमुक्तांचे लोक असतात.
तांडा.
त्याचा वाली कुणीच नाही. ज्यांना पकडल्यानंतर, केस केल्यानंतर, मार चालू केल्यानंतर बोलणार कोण आहे? पोलिसाला सर्वात जास्त घाबरणारे लोक आहेत हे भटक्या आणि विमुक्तांचे, नीतीने वागणारे लोक आहेत हे.
बरोबर. नाही, हा मुद्दा मी याच्यासाठी उपस्थित केला की पेपर असेल, न्यूज असेल, याद्वारे अनेक वेळेस या बातम्या येत असतात.